नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, सुवर्णाचे जग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आहे आपली Chicken Kolhapuri किंवा कोल्हापुरी चिकन. तर त्यासाठी सुरुवातीला मी खडे मसाले घेतलेले आहेत, त्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल वगैरे घालायची गरज नाही आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी घालते लाल मिरच्या चार ते पाच आणि त्यानंतर आपण यामध्ये घालतोय तेजपत्ता आणि सर्व व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेलाची वगैरे काही गरज नाही आहे, सुकंच भाजायचं आहे. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. हे बघा, आता यांना व्यवस्थित भाजलेलं आहे. आता यामध्ये मी घालते सुकं खोबरं. तर सुकं खोबरंसुद्धा आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने हॉटेल स्टाईल Chicken Kolhapuri घरच्या घरीच बनवू शकतो आणि तेही अप्रतिम लागतं चवीला, एकदम अप्रतिम चविष्ट अशी रेसिपी बनते. आता बघा, यामध्ये मी ना दोन ते तीन चमचे सफेद तीळ घातलेले आहेत आणि एक चमचा खसखस घातलेली आहे. खसखस जर हवी तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे बघा, मी यांना आता सर्वांना थोडंसं भाजून घेते. हे बघा, खोबरं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता या स्टेजवरती फ्लेम ऑफ करायचा आहे आणि असं सतत दोन मिनटं चालवत राहायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जास्त काळं नाही करायचं आहे, थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. आता आपले मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता यांना आपण काय करायचं आहे ना, थंड होऊन द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण आता चिकनला मसाला लावून घेऊयात. तर बघा, मी सुरुवातीला एक ते दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. हे सर्व चिकनला व्यवस्थित लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे आता आपण मसाला बनवून घेऊयात. जे मसाले आपण सुरुवातीला भाजून ठेवले होते ते आता आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात आणि यांचं वाटण करून घेऊयात. आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, बस ते सगळं असंच सुकं वाटायचं आहे, जास्त एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं दरदरच वाटायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. चला तर आता आपण फोडणी देऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन ते तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत सुक्या. आता त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लसूण घालायचं आहे आपल्याला दोन ते तीन पाकळ्या आणि त्यानंतर यांना परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते हिरवी मिरची बारीक कापलेली, हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालतोय कांदा आणि कांदासुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे आणि मी तीन ते चार कांदे घेतलेले आहेत बारीक कापून. आता त्यांना व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे असं तेलामध्ये, तोपर्यंत जोपर्यंत हे व्यवस्थित लाल होत नाहीत. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने कोल्हापुरी चिकन घरच्या घरीच बनवू शकतो. तर हे बघा, आता कांदा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण करून मसाले ठेवले होते ना, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत सगळे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मसाले व्यवस्थित परतायचे आहेत. जोपर्यंत मसाले चांगले परतले जात नाहीत ना तोपर्यंत कालवणाची किंवा कोणत्याही भाजीची चव येत नाही. तर हे बघा, मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी घालते चिकन मसाला, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, त्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा धने पावडर आणि लाल तिखट थोडंसंच अर्धा चमचा घालायचा आहे, कारण आपण ऑलरेडी मिरच्या घातलेल्या आहेत. आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर लाल मसाला तुम्ही अवॉइड केला तरी चालेल. आणि आता यामध्ये आपण घालतो एक टोमॅटोची अशी प्युरी, कच्च्या टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे आणि सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ना तर आपल्याला कोणत्या दह्याचा वापर करायचा आहे ना तर आणि कोणत्या प्रकारचे मसाले, एवढ्याच मसाल्यामध्ये एकदम परफेक्ट कोल्हापुरी बनते. हे बघा, आता मसाले व्यवस्थित मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचे जे आपण चिकन मसाले लावून ठेवले होते ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यांना पण असं चिकनला आणि मसाल्यांना एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि चिकनचे वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर नक्कीच तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट द्या. हे बघा, आता चिकन व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ना, याला लगेच पाणी नाही घालायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं आपल्याला यावरती झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती याला शिजून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले एकदम मस्त परतले जातील आणि मिक्स होतील चिकनमध्ये. हे बघा, आता पाच मिनटाच्या नंतर मी झाकण काढून बघा, चिकन एकदम मस्त सॉफ्ट थोडं झालेलं आहे आणि मसालेसुद्धा मस्त परतले गेलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला जर आपण पाणी घातलं ना तर याची चव एकदम बिघडते, त्यामुळे आपण सुरुवातीला लगेच पाणी नाही घालायचं आहे. आता बघा, मी यावरती झाकण ठेवलं आहे आणि परत पाच मिनटं त्याला स्लो फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, त्याला व्यवस्थित पाणीसुद्धा सुटायला लागले चिकनला. तर अशाच प्रकारे आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. या स्टेजवरती आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी मी यामध्ये एक ग्लास घालते आहे. चिकन शिजण्यापुरतं, जास्त पाण्याची गरज नाही आहे, कारण एकदम पातळ ग्रेव्ही बनवायची नाही आहे आपल्याला, कारण आपण chicken Kolhapuri हॉटेल स्टाईल बनवत आहे, तर एकदम पातळ चांगले लागणार नाही. हे बघा, अशा प्रकारे किती मस्त ग्रेव्ही दिसते बघा. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त चवीनुसार मीठ. मीठ सांभाळून घालायचं आहे, कारण आपण जेव्हा चिकनला मसाला लावला आहे तेव्हा मीठ घातलेलं आहे. आणि झाकण ठेवून दहा मिनटं स्लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. फास्ट फ्लेम नाही करायची आहे, स्लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. हे बघा, आता दहा मिनटाच्या नंतर आपलं चिकन एकदम रेडी झालेलं आहे परफेक्टली. यावरती आता मी फक्त कोथिंबीर घालते जराशी.
हे बघा, एकदम मस्त भन्नाट अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि चवीला तर एकदम मस्त लागते. तर नक्कीच ट्राय करा. हे बघा, दिसते ना एकदम हॉटेल स्टाईल, कोण म्हणणारसुद्धा नाही की आपण घरच्या घरीच बनवलेली आहे, एवढी मस्त लागते ही ग्रेव्ही. आणि जर तुम्हाला माझी रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.